आम्ही इथे काम करायला आलो होतो ना.
हा, तुझं बडबड नको ना आता. हा, लाव हा.
असे चिटून लावायचं.
हा आता.
नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मंडळी, मागे मी एक मिनी व्लॉग अपलोड केलेला होता, ज्यामध्ये मी सांगितलेलं होतं की आम्ही नाचण्याचं आव्हान काढलं. आता नाचण्याचं आव्हान म्हणजे काय, तर नाचणीचं बी पेरलेलं होतं आणि जसं आपण भाताचा तरवा काढून लावणी करतो त्याच पद्धतीने नाचण्याची सुद्धा लावणी केली जाते. तर त्याचं जे रोपं त्याची जी आहे ती काढतो, त्याला आव्हान म्हणतो. तर ते आम्ही काढलं होतं आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की नाचण्याची लावणी मी कशी केली आम्ही ते सगळं मी तुम्हाला दाखवेन. तर मध्ये भरपूर गॅप गेली, एक तर बाप्पाचं आगमन आणि दुसरी गोष्ट मी असं ठरवलं होतं की लावणी झाल्यानंतर साधारण आठ दिवसांनी जेव्हा नाचणीची रोपं व्यवस्थित उभी राहतात तिथपर्यंतची जी प्रोसेस आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. मग आठ दिवसानंतर मी पुन्हा जाऊन व्हिडिओ बनवेन आणि मग अखंड असा एक व्हिडिओ शेवटपर्यंतचा तुम्हाला तुमच्याशी शेअर करेन असं ठरवलं होतं, पण ते शक्य झालं नाही. तर आता हा खूप लेट पोस्ट करते आहे आणि नाचणीचं आव्हान काढता काढता मला एक गंमत मिळाली बघा. हे जे आहे ना, साधं एक प्रकारचं रान आहे, पण तरीसुद्धा लहानपणी आजीसोबत मी असं बाहेर आजी फेऱ्या मारायची तर तिच्यासोबत मी खेळायला जायचे. तर हे ना मी तांदूळ म्हणून वापरायचे खेळायला भातुकलीच्या खेळामध्ये. थोडेसे तांदळासारखे दिसतात ना, तर मी माझ्या मुलीला पण दिले ते तांदूळ म्हणून खेळायला. तर या पद्धतीने हे जे आव्हान आहे ते मी काढून घेतलं. जसं आपण तरवा काढतो भाताचा त्याच पद्धतीने ह्याच्या पेंड्या ह्या अशा बांधून घ्यायच्या आणि याची आता लावणी आपण दुसरीकडे खणून करणार. ही बघा अहोंची मैत्रीण जी आमच्या मदतीला होती, तर तिच्या सोबतीने आपण सगळं हे आव्हान जे होतं ते काढून घेतलं. आणि मंडळी, हे ही जी जागा आहे ना ती आमच्या घरापासून एकदम जवळ आहे, तिथे आम्ही हे आव्हान पेरलेलं होतं. लावणी जी आहे ती आम्ही करणार आहोत इथे. ही आमची छोटीशी बाग आहे इथे खाली आणि त्याच्यावरच्या दोन कोपऱ्यांमध्ये म्हणजे हा एक अखंड कोपरा केलेला आहे दोन कोपऱ्यांचा, मालवणीत जे का फाळी असा म्हणतात, असे लांबलचक दोन कोपरे, तर तिथे आम्ही आणलेला जो हा नाचणा आहे तो लावणार आहोत. त्यासाठी आदल्या दिवशीच इथे नांगरून ही जमीन नांगरून घेतलेली होती अहोंच्या नजरेखाली, तर मी तेव्हा आले नव्हते.
मी काय आणलं?
आणि आता हे जे नाचणीची आम्ही रोपं आणलेली आहेत त्याची टोकं जी आहेत ती खूप मोठी आहेत, खूप उंच वाढलेलं आहे नाचणा, तर त्याच्यामुळे त्याची टोकं जी आहे ती थोडीशी
नुसतं पाणी हा.
ते बारीक करून पुरे होत.
अशी कापून घेतलीत आम्ही, म्हणजे तो पडायला नको.
आणि अगदी पडतली ना टोकाला मोठी झाली तर.
आणि म्हणजे तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की इथे कडक ऊन दिसतं आहे. नाचणीची आम्ही लावणी करतोय तेव्हा चिखल नाही आहे, जशी भात लावणी करतो चिखलात तसा चिखल केला नाही आहे, एकदम कोरडी जमीन आहे.
कसं कसं लय मोठं.
जसं माझ्या बहिणीला जेव्हा मी सांगितलं की आम्ही नाचणा लावतोय सध्या, तर तिला पण हा प्रश्न पडला, तर तीही म्हणायला लागली की एवढ्या कोरड्या जमिनीत पाऊस नसताना कसा लावतात, तर नाचण्याची हीच खासियत आहे.
हा ठेव.
अशाच प्रकारे कोरड्या जमिनीत नाचणीची लावणी केली जाते. तर सगळ्यात आधी श्रीफळ आणि आंब्याची पाच पानं ठेवून कोकणातल्या प्रथेप्रमाणे देवाला साकडं घातलं गेलं की जे काही आम्ही इथे शेती करते करतो आहोत त्याचं भरघोस असं उत्पन्न आम्हाला मिळू दे. तर त्यासाठी या पद्धतीने श्रीफळ ठेवलं जातं. तर नाचणा जो आहे, नाचणीची रोपं जी आहेत ती आम्ही लावायला सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता फक्त एक छोटासा चर खणून त्यात ही रोपं फक्त ठेवायची आहेत. अर्णवसुद्धा आलेला होता, त्याने पण आम्हाला भरपूर मदत केली. बघा या पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावर ही रोपं फक्त अशी ठेवत जायची, म्हणजे दुसऱ्या वेळी जेव्हा हे हा जो चर आहे तो खणतायत बघा, तसं तेव्हा खणत असताना आपोआपच माती जी आहे ती मुळांवर पडत राहते. तर याला नाचणा टाकणं असं म्हणतात. नुसती रोपं टाकत जायची, आपोआपच नंतर ती उभी राहतात.
हो या.
हे तुझ्याकडे.
हे बाळा आता हे बाबा ते चल झाला आता चल.
चल बघ येतो.
चहा पी, खाऊ खा, खाऊ खा दी.
खाऊ खा खाऊ खा चल.
गुंडू असं
तास बरं आणले
मला प्लेट.
कुठे आहे गुंड?
रावण तास बरं आणले
असा असा तो असा.
बरो हा म्हणतोय.
हा.
तर या पद्धतीने चहा नाश्ता आम्ही करून घेतला एक ब्रेक घेऊन, आणि समोसे आहेत ते विकत आणलेले आहेत, मी बनवलेले नाहीत.
नंतर बघितलंय काय? नंतर घेऊन जा.
नको वाजवून काय.
नको तू.
विचारून होत.
समोसे ह्याच्यात बघलं मा कसले गावतात ते मारेजाडी जबरदस्त समोसे.
कडे एक नंबर एक नंबर एक नंबर.
हे बघ, इथे चहा केलं.
तुला चहा पाहिजे अर्णव? चहा पाहिजे?
चाय चाय होतो नको, थांब जरा.
ठीक आहे.
तर मस्तपैकी गरमागरम चहा आणि समोसे खाऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही कामाला लागलो आणि थोडंसं वातावरण पावसाळी झालेलं होतं, तर आम्हाला आमच्या फायद्याचंच होतं. यानंतर इथे बघा अहोनी थोडासा गोवर जो आहे तो यामध्ये टाकून घेतला आणि वातावरण बघता आम्ही म्हणत होतो की बरं होईल पाऊस आला तर, कारण भरपूर पाऊस नको
पाऊस हडे ना.
रात्री इलो तरी चलत आमका, आता नको असू.
असला नाचणीला तरी एकदा जर जरासं शिवार ज्याला म्हणतो ते पडून जर गेलं तर ते आमच्या फायद्याचंच होतं. तर त्या प्रमाणे रात्री थोडासा पाऊस लागला होता. तर या पद्धतीने अर्णवने पण बघा चर खणायला घेतला. म्हणजे त्याचं एक आहे की तुम्ही सगळी मोठी माणसं मोठ्यांची कामं करता आणि मला करू देत नाही, तर त्याच्यामुळे त्याला थोडा तरी त्याचा मान काढावा लागतो. तर त्याने सुद्धा अशा प्रकारे चर खणून आम्हाला खूप मदत केली होती. तर या पद्धतीने सगळा नाचणा बघा इथे आमचा लावून पूर्ण झालेला आहे. आणि संध्याकाळचे जवळजवळ साडेसहा पावणे सात होत आले होते, काळोख झालेला, त्याच्यामुळे आम्ही सगळं आवर्त घेतलं आणि घरी आलो. तर हा नाचणा लावून झाल्यानंतर काही रोपं जी होती अजून ती उरलेली होती. तर आम्ही काय केलं, दुसऱ्या दिवशी घरी आल्यानंतर जिथे आम्ही नाचणी पेरलेली होती, आव्हान जे म्हणतो, तिथेच हा नाचणा उरलेला जो होता तो लावून घेतला. पण झालं काय, नांगरणी जी आहे ती करायला परत तिकडे जोत किंवा ट्रॅक्टर जाणं शक्य नव्हतं, कारण सगळीकडे भात लावणी झालेली आहे ऑलरेडी. त्याच्यामुळे खणून या पद्धतीने आम्हाला तो नाचणा लावावा लागला. तर अहोंनी अशा प्रकारे जमीन खणत खणतच चर खणत गेलो आणि गोवर टाकून त्याच्यामध्ये हा नाचणा जो होता तो आम्ही लावून घेतला इथे सुद्धा. त्याच पद्धतीने फक्त थोडासा जवळजवळ लावावा लागला, कारण खूप उरलेला होता, तर तो टाकून तर नाही ना देणार, तर त्याच्यामुळे सगळी रोपं जी होती ती या पद्धतीने आम्ही इकडे सुद्धा लावून घेतली. तर ही रोपं लावत असताना जवळ असल्यामुळे अवनी पण आलेली होती.
आम्ही इथे काम कलर लावलं होतं ना.
हा, तुझं बडबड नको कोणाचा. हा, लाव हा.
असे चिटून लावायचं.
हा, तसंच लावायचा.
तर या पद्धतीने सगळ्या नाचणा आमचा लावून झाला आणि आठ दिवसानंतर, आठ म्हणजे पंधरा वीस दिवसानंतर हे शूट केलेलं आहे. नाचणी जी आहे, जी नुसती टाकलेली रोपं होती ती पूर्णपणे ही बघा अशी उभी राहिलेली आहेत. आणि जेव्हा ही मोठी होतील, कणसं लागतील तेव्हा तुम्हाला मी नक्की ती दाखवेन आणि कशी काढतात कणसं आणि कसा नाचणा तयार पूर्ण झाल्यानंतर मिळतो ते सगळं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये जेव्हा ही नाचणी तयार होईल तेव्हा दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला पूर्णब्रह्मशी कनेक्टेड राहावं लागेल. पूर्णब्रह्मचे व्हिडिओज तुम्ही जर नेहमी पाहत असाल तर त्यांना लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूर्णब्रह्मला पहिल्या आधी सबस्क्राईब करावं लागेल. म्हणजेच जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन्स, हां नोटिफिकेशन आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि पूर्णब्रह्मचे सगळे व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त राहा.